असतात. एक म्हणजे देवपूजा, दुसरं म्हणजे स्वयंपाकघर. इथून त्या बाईची ओळख होत असते. बऱ्याच ठिकाणी देवपूजा पाहिल्यानंतर त्या ठिकाणी करमार्जन असतं बघा, करमार्जन. सर लाईव्ह चालू आहे ना? चालू आहे का? ते चालू लाईव्ह चालू ठेवा, हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे. करमार्जन ज्याला म्हणतात ते काहींचे टावेल मी बघितले एवढे काळे कुट्ट झालेले असतात, त्याच्याकडे पुन्हा बघू वाटत नाही. कुठं ठेवलंय तुम्ही ते? देवपूजेजवळ, हो की नाही? तो सुद्धा टावेल 4 दिवसाला 3 दिवसाला स्वच्छ झाला पाहिजे. आणि म्हणून काहींनी बघा पद्धत आणली, पिचकारी पद्धत आणली काहींनी. आपल्यामध्ये पिचकारी चालत नाही. तुमच्या बघा गंमत अशी आहे, देवपूजेजवळ तुमचं छोटं बुडकं असतं बघा, छोटं बुडकं. कोणी बाबा आला, घेतलं गेलं की बाबा हा सवळे, बाबा ही घ्या पिचकारी. तुम्ही पण घर सवय लावले ना, आम्हाला पण लावून ठेवता का? आणि म्हणून चांगला तांब्या घ्या, पात्र घ्या आणि चांगल्या प्रकारे हात धुवून देवपूजा वंदन केली पाहिजे. जर का तुम्ही घाण हाताने जर वंदन केलं, याला म्हणतात निरोध. स्थानापतीला निरोध होतो, प्रसादाला निरोध होतो. आणि म्हणून प्रामुख्याने जे आहे त्यांनी मुद्दा सुंदर सांगितला की पुष्प धूप दीप गोष्टी केल्या पाहिजे, परंतु सुरुवात जी असते ती म्हणजे पहिले आपले कसे पाहिजे, हात स्वच्छ पाहिजे. म्हणून कुठे इकडे तिकडे आपले हात लागले नाही पाहिजे. म्हणून तो एक स्थानवंदनाचा विधी, प्रसाद वंदनाचा विधी महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट, मला प्रामाणिकपणे सांगा की तुमच्या घरी त्रिकाळ पूजावसर देवपूजा कोण करतं? ते बघ, दोन हात वर आले. तुम्ही चांगले करा, असं काय करताय? हा, म्हणजे याचा अर्थ बरेच जण त्रिकाळ पूजावसर करत नाही. तुम्ही आता पदयात्रेमध्ये आलात, इथंच करायचं का? नाही. शेतातून आलो विशेष वंदन, बाजारातून आलो विशेष वंदन, बाहेर जाताना विशेष वंदन, गावातून फिरून आलो तरी विशेष वंदन. काय आहे हा? एक प्रकारचा पूजावसर आहे. आणि मग आम्ही ह्या गोष्टी पाळत नाही, आमच्या कोण्या प्रकारचा अविधी होतो, मग आमची डोकी फिरायला लागतात. मग आम्हाला फोन, बाबा हे ना येड्यासारखे करायला लागले. कशामुळे झालं? आला तिकडून नपाळत्यामधून, आला स्मशानभूमीतून. सकाळी तुम्ही स्मशानभूमीतून गेले, तुम्ही विशेष केला की नाही? केला ना? हा, मग इथंच नाही, जेव्हा तुम्ही कुठे अंत्यविधीला जासाल तेव्हा सुद्धा आपण ह्या क्रिया केल्या पाहिजे. हे सुंदर मुद्दे लक्षामध्ये ठेवायचे. नामधारकाला प्रामुख्याने, वासनिकाला प्रामुख्याने हाच बहिऱ्यात पहिला आपल्या ठिकाणी आपल्याला जमला पाहिजे. म्हणून त्याने प्रसाद सेवेचा मुद्दा सांगितला. मुरार वल्लभासांनी आपल्या प्रसाद सेवेत मुद्दा सांगितले आहे, जे तुकी तुमच्याकडे विशेष तेवढी दंडवत तुम्हाला घालता आले पाहिजे.
लक्षामध्ये बाबा द्या विशेष, द्या मला मूर्त, द्या मला प्रसाद, द्या मला ते. लक्षात ठेवा, तुमच्या आसनावर जेवढी देवपूजा आहे दंडवत तेवढे घालतो का आपण? नाही घालत. म्हणून गुरुने प्रसन्न होऊन दिला तो प्रसाद, अट्टाहास करायचा नाही. लक्षात ठेवा, जेवढे तुमच्याकडे विशेष आहेत तेवढे दंडवत तुम्हाला घालता आले पाहिजे, असा मुरार मल्लांच्या प्रसाद सेवेमध्ये तो संदर्भ आलेला आहे. आणि म्हणून पहिला आपली देवपूजा, आपला विधी हा आपण सर्वांनी प्रामुख्याने पाळायचा. हे खरं तुमची संपत्ती आहे. जो प्रामाणिकपणे नियमाने देवपूजा विधी करतो त्याला कधीही मलिनत्व येत नाही. परमेश्वर पाठीचे निवासे, त्याच्या पाठीमागं असतो. म्हणून बुडग्याची पद्धत बंद करा. काही काही जे सकाळपासून जे बुडगं भरून ठेवतात संध्याकाळपर्यंत त्याला अजिबात हलवत करता तुम्ही असं? हा, हे बंद करा तुम्ही गेल्यानंतर. हा लक्षामध्ये. म्हणून उभाराला पाणी जे एका तासानंतर पाणी आगळं होतं असं अध्यात्म सांगतात, विज्ञान सांगायला लागलं. तुम्हाला फिल्टर पाणी लागतं 5-5 मिनिटाला, आणि ते देवपूजेला एकदा सकाळी भरलं की गबाळ संध्याकाळपर्यंत अजिबात उचलायचं नाही. तुमच्यात नाही, चांगल्या चांगल्या घरी आम्ही गोष्टी बघितलेल्या आहेत. ही सुद्धा चुकीची पद्धत आपली जी आहे ना ती मात्र बंद करून टाकायची. स्थान दर्शनाचा विधी, प्रसाद सेवेचा विधी, प्रसाद तुल्य स्थाने त्यांनी आपल्या परीने मांडण्याचा प्रयत्न केला. अजून तो पुढे विषय फार मोठा आहे, परंतु मी जास्त वेळ तुमचा या ठिकाणी घेणार नाही, कारण की या
स्वामी चक्रधर राया माझे दंडवत पाया. स्वामी चक्रधर राया माझे दंडवत पाया. स्वामी चक्रधर राया माझे दंडवत पाया. स्वामी चक्रधर राया माझे दंडवत. चरणानी वेळोवेळा
पावन भूमी चरणानी वेळोवेळा.
आठवूनी थोरली,
आठवूनी थोरली,
आधार द्या दिनाला
तुझे स्वामी.
दंडवत. विरागनी भडकला भयंकर शांत होईना तो हृदयी.
सुख चैन नाही मनी तळमळतो.
सुख चैन नाही मनी तळमळतो.
जळविण मासा जसा तळमळतो.
जळविण मासा जसा तळमळतो.
काही त्यांच्या सौख्य जीवनाचे ते छिन्न भिन्न झाले.
सौख्य जीवनाचे ते छिन्न भिन्न झाले.
ईश्वर ध्यासा
मध्ये तयाला देह भान न
राहिले. चक्रधर स्वामी ते सोडून गेले. नागदेवाचार्यांच्या मनी
दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी.
दंडोत प्रणाम. सर्वज्ञ प्रतिष्ठानतर्फे भव्य पदयात्रा बीड जिल्ह्यातून अहमदनगर जिल्ह्याकडे निघालेली आहे. या ठिकाणी येळी या गावातून आम्ही सध्या आव्हाने बुद्रुक येथील शेवगाव तालुक्यातील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जे स्थान आहे तिकडे ही पदयात्रा निघालेली आहे. अनेक सद्भक्त या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहे. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. भजनात म्हणजे पदयात्रेचा काय अनुभव राहिला आपला?
एकदम चांगला.
एकदम. आणि भजन खूप सुंदर म्हणतायत पहा. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. हे सेवेकरी.
प्रणाम.
दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम.
कोणी ना कोणाचा नको करू रे नाश आपल्या जीवनाचा. महानवा हो दास निसदिन श्री हरीचा, नको करू रे नाश आपल्या जीवनाचा.
हे महानवा हो दास निशिदिन श्री हरीचा, नको करू रे नाश आपल्या जीवनाचा.
मानवा हो दास निसदिन श्री हरीचा, नको करू रे नाश आपल्या जीवनाचा.
सोडी सोडी नरा नास्तिकता हाय, कोणी बोध हा आता दामोदर दासाचा.
नको करू रे नाश आपल्या जीवनाचा. मानवा हो दास निसदिन श्री हरीचा, नको करू रे नाश आपल्या जीवनाचा.
ओवी ग दत्तात्रय प्रभूला.
दुसरी माझी ओवी ग दत्तात्रय प्रभूला.
दुसरी माझी ओवी ग दत्तात्रय प्रभूला.
दुसरी माझी ओवी ग दत्तात्रय प्रभूला.
अनुसया सुताला गोविंद गोविंद.
अनुसया सुताला गोविंद गोविंद.
अनुसया सुताला गोविंद गोविंद.
अनुसया सुताला गोविंद गोविंद.
प्रतिष्ठानच्या वतीने जी पदयात्रा आहे सध्या शेवगाव तालुक्यातील पागोरी पिंपळगाव या ठिकाणी दुपारच्या वेळेस पोहोचत आहे. मागे शेतातून आले लोक, दंडवत प्रणाम. सध्या निघालेली आहे. हे पांदीचा रस्ता आपण पाहत आहोत.
आणि पाठीमागे हे पदयात्री करू आपल्याला दिसत आहे. मागे महिलांची देखील खूप मोठी लाईन ही रांग आपल्याला दिसत आहे. सध्या आम्ही आव्हाने बुद्रुक या ठिकाणी निघालेलो आहे. या ठिकाणी पांदीचा रस्ता आहे आणि या पांदीच्या रस्त्यावर याला जे काही काही ठिकाणी केकताड म्हणतात,
काही ठिकाणी गायपात म्हणते.
हां, तर हे आपल्याला झाडं आहे, केकताडची झाडं आहे. दंडवत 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 दंडवत. पांदीच्या रस्त्याने सर्व सद्भक्त पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्व भगिनी या ठिकाणी दंडवत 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 दंडवत, सर्वांना दंडवत प्रणाम. आम्ही आव्हाने बुद्रुक तालुका शेवगाव या ठिकाणी निघालेलो आहेत. पाठीमागेही बरेचसे महिला सद्भक्त दिसत आहेत आपल्याला. दंडवत प्रणाम. थोडी विश्रांती घेण्यासाठी आपण एका शेतात थांबलेलो आहे आणि या तुरीच्या शेतात अनेक सद्भक्त सध्या विश्रांती घेताना आपल्याला दिसत आहे.
गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय. महात्मा धर्म की.
खूप जोरदार स्वागत चालू आहे.
तिथे उत्तराखंडामध्ये दोन वेळा आगमन झालेलं आहे. पहिल्यांदा स्वामी वांबोरीहून आव्हाने येथे आले. स्वामींचं तिथे एक रात्र मुक्काम झाला. सायंकाळचा पूजावसर, आरोगणा आणि निद्रा त्या स्थानाच्या ठिकाणी झाली आणि तिथून स्वामी देवळाना या गावाकडे गेलेले आहेत. उत्तरार्ध कालखंडामध्ये परत स्वामी परिभ्रमण करत करत येळी या गावाहून आव्हाने येथे आले. परत तिथे स्वामींचा एक रात्र मुक्काम झाला. सायंकाळची आरोगणा त्या ठिकाणी झाली आणि तिथून स्वामी भोकरला गेलेले आहेत. अशा प्रकारे दोन वेळच्या आगमनाने, दोन वेळच्या <coughs> मुक्कामाच्या वास्तव्याने आव्हाने येथील स्थान जे आहे ते परमपवित्र झालेलं आहे. ही लीळा आठवून आपण उद्या आव्हाने गावापर्यंत प्रवास करायचा आहे.